दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात एका भरधाव पोर्शे कारनं दुचाकीस्वार तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. या घटनेमध्ये अभियंता तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही पोर्शे कार एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. या घटनेनंतर त्याला लगेचच जामीन मिळाल्यानं वातावरण चांगलंच तापलं. अखेर अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्याची रवानगी बालसुधार गृहात करण्यात आली. अल्पवयीन आरोपीची आई, वडील आणि आजोबा देखील कोठडीमध्ये. दरम्यान या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. या प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली आहे. पोर्शे कार अपघात प्रकरणात पोलिसांनी आणखी दोन जणांना अटक केली आहे. अल्पवयीन आरोपीला मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी अल्पवयीन मुलाचं रक्त न घेता आईचं रक्त घेऊन मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आशफाक मकानदार आणि अमर गायकवाड असं अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींचं नाव आहे. डॉक्टर अजय तावरेंच्या माध्यमातून श्रीहरी हळनोर, अतुल घटकांबळे यांच्यासोबत अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी आर्थिक देवाणघेवाण केली. रक्ताचे नमुने चुकीचे देण्यासाठी आर्थिक देवाणघेवाण करण्यात आली. आरोपीला वाचवण्यासाठी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न असा आरोप अटक करण्यात आलेल्या दोघांवर आहे. त्या दोघांना 10 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.